Lokaatma News चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबड प्रभाग क्री 1 ब गंगाधर भाऊ वराडे यांचा दणदणीत विजय, सनी राठोड यांचा पराभव. अंबड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 ब मधून भाजपचे अधिकृत उमेदवार, माजी नगराध्यक्ष व माजी सभापती गंगाधर भाऊ वराडे यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. आज दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी निवडणूक निकाल जाहीर झाला असून गंगाधर भाऊ वराडे यांना 2007 मते मिळाली. त्यांनी तुतारी चिन्हावर निवडणूक लढवणारे नगरसेवक सनी राठोड यांचा पराभव करत नगरसेवक पदावर विजय मिळवला आहे. माणुसकी आणि विकासाचा विजय. जातीपातीच्या पलीकडे जाऊन माणुसकीचे जिवंत उदाहरण म्हणजे गंगाधर भाऊ वराडे. जिथे विषय गंभीर, तिथे गंगाभाऊ खंबीर, हे मतदारांनी पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. त्यांच्या कार्यकाळातील विकास कामे, जनतेशी थेट संवाद आणि नागरिकांच्या अडचणींमध्ये तात्काळ धावून जाण्याची भूमिका नागरिकांच्या पसंतीस उतरली. प्रभागात जल्लोष. निकाल जाहीर होताच प्रभाग 1 ब मध्ये भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थकांनी विजय साजरा केला. फटाके फोडले गेले, मिठाई वाटण्यात आली आणि घोषणाबाजी केली गेली. नागरिकांनीही आता विकासाला नवी गती मिळेल असे व्यक्त केले. विजयानंतर गंगाधर भाऊ वराडे यांची प्रतिक्रिया. विजयानंतर प्रतिक्रिया देताना गंगाधर भाऊ वराडे म्हणाले, हा विजय माझा नाही, तर प्रभागातील प्रत्येक नागरिकाचा आहे. जनतेने दिलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. विकास, पारदर्शकता आणि सर्वसमावेशक काम हेच माझे प्राथमिक अजेंडा राहतील. विकासाची गंगा पुन्हा वाहणार. या विजयामुळे प्रभाग क्रमांक 1 ब मध्ये रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, नागरी सुविधा आणि इतर मूलभूत विकास कामांना गती मिळणार आहे, अशी नागरिकांमध्ये सकारात्मक भावना निर्माण झाली आहे. Lokaatma News चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.